भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी लोकशाही अधिक बळकट करण्याचे आवाहन माजी आमदार नरसय्या आडम यांनी केले आहे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी लोकशाही अधिक बळकट करण्याचे आवाहन माजी आमदार नरसय्या आडम यांनी केले. धर्मांध व सांप्रदायिक प्रचाराला रोखण्यासाठी लाल सैनिक पेटून उठले पाहिजेत, असेही ते म्हणाले. भारत कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीची सर्वसाधारण सभा पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम होत्या. मंचावर माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनी कलबुर्गी आणि ॲडव्होकेट अनिल वासम उपस्थित होते. यावेळी कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आपले एक महिन्याचे निवृत्ती वेतन एकाहत्तर हजार रुपये पक्षाच्या निवडणूक निधीसाठी पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड मेजर युसुफ शेख यांच्याकडे सुपूर्द केले. तसेच कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या कर्मचारी व प्रभारी यांनी एक लाख रुपये, तर दत्तनगर कार्यालयातील कार्यकर्ते व सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी एक लाख रुपये, तर कॉम्रेड नलिनी कलबुर्गी व त्यांच्या कुटुंबियांनी पंचवीस हजार रुपये निवडणूक निधी दिला. सभेचे प्रास्ताविक कॉम्रेड मेजर युसुफ शेख यांनी केले. महानगरपालिका निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात लढण्यासाठी कार्यकर्ते सज्ज राहावेत, असे आवाहन माकपचे राज्य सचिव मंडळ सदस्य एम एच शेख यांनी केले.